नाही. मला सांगा, तीन वर्षाच्या चिमुकलीला तिला माहित पण नाही ती बाई आहे की पुरुष आहे, तिच्यावर अत्याचार होतोय आणि आपली यंत्रणा फक्त काहीच करू शकत
तुमचा आणि आमचा उद्देश आता हा एकच आहे, त्या ज्यांनी केलेलं आहे कृत्य त्याला जास्तीत जास्त शिक्षा लावायची. आमचा उद्देश तोच आहे, तुमचाही तोच आहे.
नाही. शिक्षा काय लावणार?
त्यामुळे कम्युनिकेशन गॅप न राहता, चर्चेवर विश्वास न ठेवता तुमच्या सर्वांच्या मदतीने आपण ते कधीच नाही, तुम्ही सहकार्य करा सर्वांनी, एवढंच सांगू शकतो.
नाही, आमचं सहकार्य आहे काय, पण त्याला पोचलेलं नाही अजून. ते काय म्हणतात ना, आरोपीला पोचतेच प्रत्येक यंत्रणा आणि गुन्हा कबूल केलाय म्हणजे एवढा एवढा निरागस लेकरावरती झालेला अत्याचार आहे. दुसरा गुन्हा नाही. एक छोटस बाळ आहे, दोन काय म्हणतात ना, बोलायला नुकतंच शिकलेलं, रोष त्याचा सगळ्यात जास्त. आणि यंत्रणा त्या नराधमांना इथून मागे झालेल्या नराधमांना शिक्षा होत नाहीये म्हणून पुढे अजून तयार होत आहेत.
कायद्याचं राज्य प्रस्थापित होईल आणि कोणी लेकी बाळीवरती हात टाकायचा प्रयत्न करणार नाही. अरे धिक्कार आहे, शासनाचा धिक्कार आहे, इथल्या नामर्द व्यवस्थेचा धिक्कार आहे. तुम्हाला जर सामान्य माणसाला न्याय देता येत नसेल तर तुमचं राजकारण चुलीत घाला. तुम्हाला माझा इशारा आहे, पुढच्या सत्तावीस तारखेपर्यंत जर आम्हाला न्याय नाही भेटला तर अठ्ठावीस तारखेला तुम्ही आणि आम्ही समोरासमोर असू.